नमस्कार. काय भाव चालू आहे माऊली टमाटा?
800, 900, 1000.
हा हा.
हा सहा, साडेसहा.
600. आणि एक नंबर?
एक नंबर 1000, 1200, 1100.
माल पाहून 600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो कोणती व्हेरायटी सांगू शकता का?
हे 725 का काही व्हरायटी.
नवीन आहे का? धन्यवाद. 650 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 600, 650 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 650 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता टोमॅटो. 150.
150, 150.
कोणती सेंट आहे का? चला, माल सुपर आहे हा माल. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 150 रुपये कॅरेट कोबी, 150 रुपये कॅरेट.
दोन घ्या, चार घ्या, 20 20 दिल्या, 150.
320 रुपये कॅरेट अशा प्रकार. हो, नमस्कार सेठ.
हा, नमस्कार.
काय म्हणता बाकी?
कॅमेरामॅन वही दाखवा ना, फोटो द्या ना.
काय नाही, 320 गेली नाही?
हा.
320 जम्बो माल आहे. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 320 गेली बघ. 360 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 360 रुपये कॅरेट. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. तुमच्या आहे का हो, दादा? 300 रुपये गेले. 300. मेघना 300 रुपये कॅरेट आणि 335. हे 335 गेलं. 335 रुपये कॅरेट. नमस्कार सेठ, काय भाव घेतला आज? 500. मेघना का? घोरवड, तालुका?
सिन्नर.
सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
500 रुपये कॅरेट सुपर माल पाहू शकतो. त्यांची घेतली ना. काय भाव गेले काका वांगे? वांगे काय भाव गेले?
वांगे.
500.
520.
मेघना का?
सांगा ना.
मेघना, मेघना.
माल तर बघू दे.
माल बघा.
माल आहे हा? किती भरती किती? 16 किलो?
19 किलो. उचलून पाहिजे, असं एक हातात नाही कळणार.
नाही नाही, आहे आहे, वजन आहे. भरती टाईट आहे हा?
घरी ना काट्यावर ठेवून आणले ते.
हा. असं आहे का? चला. धन्यवाद. 520. 110 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो वांगे.
डाऊन, डाऊन.
डाऊन आहे रे, हलका माल आहे.
आलो, या इकडे या. 110 रुपये कॅरेट असं, 110 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. या मावशी, 110 रुपये कॅरेट. 383 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. याचं लेबल आहे का? 383 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 383. 466 रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 466. सुपर माल 466 रुपये कॅरेट, 16 किलो वजन. लेबल आहे याचं. माल सुपर आहे हा? एकदम भारी माल, पंचगंगा. धन्यवाद. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लांबडी वांगे 100, 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता लांबडी वांगे. 540 रुपये कॅरेट. हो घ्या माऊली, कोणती व्हेरायटी?
निर्मल.
निर्मल 726. जुना झाला. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
बेलगाव तराळ.
तालुका?
इगतपुरी.
540. 616 रुपये कॅरेट दोडका अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 616. 616 सोरट आहे का?
हा, सोरट आहे.
माल खूप कमी निघत आहे ना?
सध्या मालच निघत नाही.
धन्यवाद दादा. 616 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 410 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. घ्या 410. आर्यन ना? 410 रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 440 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 440, 440 रुपये कॅरेट कारले. माऊली, किती तोडा आहे हो कारल्याचा? तोडा किती आहे?
17-18 असेल.
थोडं जुनं झालं ना, तरी चांगलं गेलं ना. 440. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. 440 रुपये कॅरेट कारले. 520 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 520 रुपये कॅरेट कारले. 520, 520 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले. रुशन आहे का माऊली?
हा.
रुशन आहे नाही?
रुशन.
चला, चांगले गेले. 515 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो कारले. 515, 515 रुपये कॅरेट कारले.
262 रुपये कॅरेट, 262. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हलका माल आहे, 262 रुपये कॅरेट. बाबा, कोणती व्हेरायटी काकडीची?
Shiny, shiny.
385 गेली ना?
हा.
त्याचा माल पाहू शकता, 385 रुपये कॅरेट. किती तोडा येतं?
तुमचा असा आठवा, नववा, नववा तोडा.
ओके, 385, 20 किलो वजन.
20 किलो, 20 एक.
ओके, 490 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतात. तुमची आहे का माऊली? गावाल्याची. कलर आहे. 490 रुपये, 490 गेली.
490.
माल आहे हा? ओके. हे 210 गेले ना? याच्यावरती काय भाव आहे?
250, 225.
210 रुपये कॅरेट. यांचा यांचा 56 का? यांचा 56 व्हेरायटी, 210 रुपये कॅरेट गिलके. घ्या, लेबल घ्या तुमचं आहे. 133 रुपये कॅरेट, 133 गेला बाबा.
कोण आहे ओम?
हां, 133 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी 103.
हा.
157 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 157. 157 गेली, 157. 172 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 172, 172 रुपये कॅरेट दुधी. 172 रुपये कॅरेट दुधी. 232 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 232, 232 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दुधी.